नमस्कार, मी Madhukar Bodke, founder and trainer, Sahakar Manch. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण पाहत आहोत व्यवस्थापनाची सूत्रे. आतापर्यंत आपण तीन व्यवस्थापनाची सूत्रे ह्या ठिकाणी पाहिलेली आहेत. पहिलं कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड. तीन प्रकारे पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांनी काम करत असताना कृतज्ञता व्यक्त कशी करावी हे आपण पाहिलेलं आहे. नंतर दुसरं सूत्र ध्येय निश्चिती म्हणजे गोल, किंवा आपण पतसंस्थेच्या भाषेमध्ये त्याला उद्दिष्ट असं म्हणतो. ही उद्दिष्ट सुद्धा तीन प्रकारे कशी आपण त्या ठिकाणी तयार करावी आणि ती पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा कशा पद्धतीने करावा हे आपण त्या ठिकाणी पाहिलं. आणि तिसरं व्यवस्थापनाचं सूत्र पाहिलं अनुशासन. अनुशासन हे संस्थेमध्ये जर प्रभावीपणे लागू करायचं असेल किंवा तयार करायचं असेल तर कर्मचारी सेवा नियम त्या ठिकाणी कशा पद्धतीने तयार करावे ह्या संदर्भामध्ये पाहिलं. आज आपण पाहणार आहोत व्यवस्थापनाचं महत्वाचं सूत्र वेळेचं व्यवस्थापन म्हणजे टाइम मॅनेजमेंट. चला तर पाहूया वेळेचं व्यवस्थापन हे सूत्र. मित्रांनो, पतसंस्थेमध्ये काम करत असताना वेळेला खूप महत्व आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याने आपलं काम वेळेत काम पूर्ण पडावं किंवा दिलेल्या जबाबदाऱ्या ह्या वेळेमध्ये पूर्ण व्हाव्यात किंवा संस्थेने ठरवलेलं उद्दिष्ट हे वेळेमध्ये म्हणजे एकतीस मार्च पर्यंत पूर्ण व्हावं, त्यासाठी वेळेच्या व्यवस्थापनाला खूप महत्व आहे. माझ्या ज्ञानाप्रमाणे महाराष्ट्रातील जवळजवळ सर्व पतसंस्थांमध्ये सर्व पतसंस्थांमध्ये दोन प्रकारचे वेळ ही खूप महत्वाची असते. ही दोन प्रकारची वेळ मी अभ्यासात्मक त्या ठिकाणी शोधून काढलेली आहे आणि मी तुम्हाला ती सांगणार आहे. सगळ्यात पहिली महत्वाची वेळ आहे लंच नंतरची वेळ, आफ्टर the lunch. सर्वसाधारणपणे बहुतेक पतसंस्थांचा टाइम हा दहा ते सहा वाजेपर्यंत असतो आणि लंच टाइम हा दोन वाजता असतो किंवा एक वाजता असतो.
आणि प्रत्येक पतसंस्थेमध्ये आफ्टर the lunch कामाचा उरक हा कमी कमी होत जातो. सकाळच्या सत्रामध्ये पतसंस्थेमध्ये काम थोड्या प्रमाणामध्ये जास्त असतं, म्हणजे दैनंदिन ठेव प्रतिनिधी येतात, त्या ठिकाणी दैनंदिन ठेवचा भरणा करतात आणि त्यांनी आणलेली दैनंदिन ठेवची खाती बंद करण्यासाठी ते व्यवहार असतात. आपले सभासद ह्या सकाळच्या सत्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये येतात, परंतु आफ्टर the lunch कामाचा उरक किंवा देवाणघेवाण, व्यवहारांची देवाणघेवाण ही आफ्टर the lunch कमी होते. आणि हा जो वेळ आहे आफ्टर the lunch, हा जो वेळ आहे हा वेळ प्रत्येक कर्मचाऱ्याने कॅप्चर केला पाहिजे. जाणीवपूर्वक हा वेळ आपण त्या ठिकाणी आपल्या संस्थेच्या वाढीसाठी, आपल्या संस्थेच्या उद्दिष्टपूर्तीसाठी युटिलाइज केला पाहिजे. ह्या गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात. हे हा जो वेळ आहे हा अभ्यासात्मक कर्मचाऱ्यांनी आत्मसात करावा लागतो का हो, ही वेळ निश्चित पद्धतीने आपल्याला डिजिटली आणि फिजिकली मार्केटिंग करण्यासाठी अथवा संस्थेच्या थकबाकीची वसुली करण्यासाठी हा मुबलक वेळ त्या ठिकाणी आपल्याला भेटतो. दुसरा जो वेळ आहे पंधरा तारखेनंतरचा वेळ. जवळपास आपल्याकडे दोन प्रकारचे सभासद असतात, एक कमवत्या व्यक्ती आणि दुसरे व्यावसायिक. कमवत्या व्यक्तींचा पगार हा साधारणपणे एक तारीख ते दहा तारीख किंवा जास्तीत जास्त पंधरा तारखेपर्यंत होतो. आणि ह्या कमवत्या व्यक्तींचा एकदा पगार झाल्यानंतर ह्याच कमवत्या व्यक्ती आपल्या जीवन जीवन आवश्यक वस्तू किंवा इतर व्यवहार करण्यासाठी आपल्या व्यावसायिक सभासदांकडे जातात आणि व्यावसायिक सभासदांकडे गेल्यानंतर खरेदी विक्रीचा व्यवहार ह्या एक तारीख ते पंधरा तारखेच्या दरम्यान जास्त प्रमाणामध्ये होतो. म्हणून उत्पादन क्षमता ही व्यवसाय करणाऱ्या सभासदांची पण ह्या कालखंडामध्ये जास्त असते. उत्पादन क्षमता कमवत्या व्यक्ती म्हणजे पगारदार जे सभासद आहेत त्यांची सुद्धा एक ते दहा पंधरा तारीख दहा किंवा पंधरा तारखेपर्यंत जास्त प्रमाणामध्ये असते. आणि मग एक ते पंधरा तारखेपर्यंत आपल्या पतसंस्थांमध्ये व्यवहारांची देवाणघेवाण ही जास्त प्रमाणामध्ये असते. तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या, पहा हा जो वेळ आहे पंधरा तारखेनंतर सभासद देवाणघेवाण किंवा व्यवहारांची देवाणघेवाण किंवा कामाचा उरक हा थोडा कमी प्रमाणामध्ये असतो.
म्हणून जाणीवपूर्वक आपण पंधरा तारखेनंतर आपल्या संस्थेच्या वाढीसाठी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कामकाज करू शकतो. आणि मग हा पंधरा तारखेचा आपल्याला मुबलक जो वेळ मिळतो त्या वेळेमध्ये संस्थेच्या वाढीसाठी किंवा संस्थेचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मार्केटिंग करू शकतो. आपल्या संस्थेच्या किंवा शाखेच्या आजूबाजूला असलेल्या जे काही विभाग आहे किंवा जे काही आपल्याला आजूबाजूला दुकानदार वर्ग असेल किंवा इतर मध्यमवर्गीय लोक राहत असतील, ह्या व्यक्तींकडे जाऊन आपल्या संस्थेची मार्केटिंग त्या ठिकाणी करू शकतो. किंबहुना ह्या वेळेमध्ये संस्थेचे जे थकबाकीदार आहेत त्यांना कन्व्हिन्स करणं, फोन करणं, सातत्याने पत्रव्यवहार करणं ह्या वेळेमध्ये आपण करू शकतो. म्हणून लक्षात घ्या, पतसंस्थांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे दोन ज्या वेळ आहेत म्हणजे आफ्टर the lunch आणि आफ्टर the fifteen days ह्या तारखेनंतर जो काही वेळ आपल्याला भेटतो तो मुबलक आपल्याकडे असतो, तो आपण जाणीवपूर्वक कॅप्चर केला पाहिजे. म्हणून वेळेच्या व्यवस्थापनाला पतसंस्थेमध्ये खूप महत्व आहे. वेळेच्या व्यवस्थापनामधून फायदे काय होतात? एक, आपण आपल्या कामाला प्राधान्यक्रम त्या ठिकाणी देतो. वेळेचं एकदा व्यवस्थापन केलं का प्राधान्यक्रम त्या ठिकाणी देतो. नंतर ध्येयाचं सेटिंग आपण टाइम मॅनेजमेंटमध्ये व्यवस्थित त्या ठिकाणी करू शकतो. पुढे टास्क मॅनेजमेंट म्हणजे दररोजचं काम दररोज कसं पूर्ण करायचं याचं आपण मॅनेजमेंट ह्या वेळेच्या व्यवस्थापनामध्ये करू शकतो. नंतर प्रतिनिधित्व, तुम्ही ज्या वेळेस वेळेचं व्यवस्थापन करता आणि इतर कर्मचाऱ्यांना कामाचं वाटप करता त्यावेळेस ज्या शाखेमध्ये जो शाखा व्यवस्थापक असतो किंवा शाखेचं प्रतिनिधित्व जो शाखा व्यवस्थापक करतो ते त्या व्यक्तीकडे आपल्याला मार्केटिंगसाठी वेळ त्या ठिकाणी भेटतो. नंतर वेळ अवरोधित करणे, टाइम मॅनेजमेंट एकदा जर केलं, वेळेचं व्यवस्थापन जर आपण केलं, जो आपला वेळ फुकट जातो तो वेळ आपल्याला सापडता येतो, तो शोधता येतो आणि तो युटिलाइज करता येतो. नंतर विलंब टाळणे, वेळेचं व्यवस्थापन केल्यानंतर एखाद्या कामामध्ये विलंब करणे हा पाठ त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. नंतर पुनरावलोकन करणे म्हणजे आपल्याला वेळेचं व्यवस्थापन केल्यानंतर आपण दैनंदिन जे काम केलं आहे त्या कामाचं पुनरावलोकन आपल्याला करता येतं. वर्धित कामाची गुणवत्ता, जर वेळेचं व्यवस्थापन केलं तर आपल्या कामामध्ये, संस्थेच्या शाखा व्यवस्थापकाच्या कामामध्ये, इतर कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये त्या ठिकाणी गुणवत्ता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. नंतर वेळेचं जर व्यवस्थापन केलं तर तणावाची पातळी ही कमी होते. आपल्या कामकाजामध्ये आपल्याला त्या ठिकाणी तणाव त्या ठिकाणी प्राप्त होत नाही किंवा तणाव हा थोड्या प्रमाणामध्ये कमी त्या ठिकाणी होऊ शकतो. हे टाइम मॅनेजमेंट करत असताना आपल्याला त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये काही साधनं वापरता येतील का? काही डिजिटल साधनं अवेलेबल आहेत का? हो, डिजिटल साधनांचा वापर करून आपण वेळेचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. मग ही साधनं काय आहेत? तर गुगल कॅलेंडर याचा वापर आपल्याला करता येतो. नंतर मायक्रोसॉफ्ट आउटलुक जे आहे त्याचा पण वापर करून आपण वेळेचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. ह्या डिजिटलच्या युगामध्ये काही ॲप अवेलेबल आहेत का? हो, काही ॲप पण आपल्या प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहेत. ती कुठली आहेत? एक to do list, to do list हे ॲप त्या ठिकाणी उपलब्ध आहे. नंतर Trello, T R E double L O, Trello हे पण ॲप त्या ठिकाणी अवेलेबल आहे. नंतर Asana, A S A N A, Asana हे पण ॲप त्या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा पद्धतीची ॲप डाउनलोड डाउनलोड करून सुद्धा आपण टायमाचं व्यवस्थापन किंवा टाइम मॅनेजमेंट त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांना त्या ठिकाणी व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्र परिवारामध्ये, आपल्या पतसंस्था परिवारामध्ये हा व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी सेंड करा आणि इतरांना सुद्धा वेळेचं व्यवस्थापन कसं करावं, वेळ कॅप्चर कसा करायचा, कुठल्या प्रकारचा वेळ कॅप्चर करायचा ही माहिती जास्तीत जास्त आपल्या पतसंस्था परिवारातील कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी होऊ शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.